तुफान सुटला वारा. सरली प्रीत सरले नाथ, सरली प्रीत सरले नाथ, खेळत सरला सारा, हो खेळत सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. तुमच्या आमच्या पडतील गाठी, गाठी पडतील तुटण्यासाठी, तुमच्या आमच्या पडतील गाठी, गाठी पडतील तुटण्यासाठी. भयानक गरजत वादळ सुटलं, भयानक गरजत वादळ सुटलं, आता कुठला थारा, हो आता कुठला थारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. येईल पाहुणा निळा घरचा, घेऊन जाईल प्राण आपला. येईल पाहुणा निळा घरचा, घेऊन जाईल प्राण आपला. भयानक गरजत वादळ सुटलं, भयानक गरजत वादळ सुटलं, आता कुठला थारा, हो आता कुठला थारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा. सरली प्रीत सरल नाथ, सरली प्रीत सरल नाथ, खेळत सरला सारा, हो खेळत सरला सारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा, पाखरा तुफान सुटला वारा.
संगीतरत्न दत्तामाहाडिक पुणेकर यांचे चिरंजीव संजय महाडिक आलेल्या सर्व पाहुणे मंडळींचा आभार मानतील आणि कार्यक्रमाची सांगता करतील.
सात संगत मोठ्या प्रेमाने मला धन्य निरंकार.
हॅलो, हे पहा, आपलं पहिलं वर्ष आहे सांस्कृतिक महोत्सवाचं आणि माझ्या गावाचं मला सहकार्य असल्यामुळं आणि काही माझे मित्रमंडळ आहे त्यांच्या या सहकार्याने माझी एक संघटना आहे लोककलावंत सांस्कृतिक विचार मंच महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आणि संगीतरत्न दत्तामाहाडिक सांस्कृतिक कला महोत्सवातर्फे आलेल्या सर्व मान्यवरांचे मी मनापासून आभार मानतो. असंच प्रेम आमच्यावर सदैव असावं. आणि पुढची तारीख तुम्हाला सांगितलेली आहे तेरा, चौदा आणि पंधरा नोव्हेंबर या या मंगरूळ गावामध्येच हा कार्यक्रम सादर केला जाईल. त्याचं पटांगण बी चांगलं आवड असणार आहे मोठं आणि त्याचं नियोजन बी त्या पद्धतीने असेल, कारण पहिलं वर्ष आहे, थोड्याफार चुका होत असतात, त्या सर्वांनी मानून घेतलेल्या आहेत. तरी पण पुढच्या वर्षी जे होईल ते कुठल्या नियोजनाबद्दलच होणार आहे. तरी असं जर प्रेम आहे तुमचं ते बी त्या टायमाला साहेब सगळ्यांनी आलं पाहिजे. तेरा, चौदा आणि पंधरा नोव्हेंबर पुढच्या वर्षी हाच महोत्सव या गावामध्ये शाळेच्या ठिकाणी होईल. सर्वांना धन्यवाद.